कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, के के न्यूज कोकण.
सामान्य कार्यकर्ता ते राष्ट्रवादीचा शिलेदार नाजीम हसवारे यांना पंचेचाळीसाव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. म्हसळासारख्या छोट्या शहरातून आपल्या राजकारणाला सुरुवात करणारे नाजीम हसवारे हे आता संपूर्ण जिल्ह्यांना परिचयाचे झाले आहेत. आपल्या बळकट राजयोग, संयमी नेतृत्व गुणामुळे पंचायत समिती सभापती, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष ते राष्ट्रवादी पक्षाच्या अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी ते आता कार्यरत आहेत. नाजीम हसवारे ही रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाचे एक मजबूत शिलेदार असून राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे, बालकल्याण मंत्री नामदार अदितीताई व आमदार अनिकेत भाई यांचे निकटवर्तीयांपैकी ते एक आहेत. नाजीम हसवारे यांना राजकारणासहित समाजकारण आणि शिक्षण क्षेत्रात देखील काम करण्याची आवड असून ते अनेक वर्षांपासून आयडियल इंग्लिश स्कूलचे सेक्रेटरी आहेत. नाझीम हसवारे यांचा म्हसळा तालुक्यासहित संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर चाहता वर्ग असून आज त्याच्यावर पंचेचाळीसाव्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. पूरी हो दिल की हर ख्वाहिश आपकी, मिले खुशियों का जहां आपको, अगर आप मांगे आसमां का एक तारा तो खुदा दे दे सारा आसमां आपको. जन्मदिन मुबारक हो नाजिम भाई.
रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक सेल अध्यक्ष, माजी सभापती माननीय नाझीमभाई हसवारे साहेब, आपणास वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण किसन पलांडे, सदस्य, रायगड जिल्हा शांतता समिती.
कौस्तुभ करडे, युवासेना शहर अधिकारी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्याकडून रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक सेल अध्यक्ष, माजी सभापती माननीय नाझीमभाई हसवारे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.